स्वर्ग हा नवा.
समस्त भागणे व लाड परिवाराच्या वतीने आपणास विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण. चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी दीप्ती सौ भागीरथी पांडुरंग भागणे यांची नात सौ अक्षता अनंत भागणे, राहणार मुक्काम पोस्ट बहिरवली लाडवाडी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी यांची कन्या. तसेच चिरंजीव सागर उर्फ वामन सौ सुनीता शंकर लाड, राहणार मुक्काम पोस्ट बहिरवली लाडवाडी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी यांचे सुपुत्र यांचा शुभ विवाह सोहळा बुधवार दिनांक 25 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 12 वाजून 25 मिनिटांनी या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजले आहे. तरी या शुभ मंगल प्रसंगी आपण सहकुटुंब उपस्थित राहून वधूवरास शुभाशीर्वाद द्यावेत ही आग्रहाची नम्र विनंती. साखरपुडा समारंभ दिनांक 23 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री 8 ते 9 विवाहस्थळी. हळदी समारंभ दिनांक 25 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 9 ते 10 विवाहस्थळी. विवाह स्थळ मुक्काम पोस्ट बहिरवली, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, लाडवाडी. निमंत्रक समस्त भागणे आणि लाड परिवार आप्तेष्ट.
वेड लावतो जीवा तुझाच गोडवा.